मुदखेड शहरातील जिल्हा परिषद व संस्थेतील विद्यार्थ्यांना भोकर विधानसभेतील दान महर्षी सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी मुदखेड शहरातील जिल्हा परिषद व कन्या शाळा तसेच सरदार वल्लभभाई पटेल हायस्कूल, नवी आबादी येथील जिल्हा परिषद शाळा, ग्लोरियस इंग्लिश स्कूल, इंदिरा गांधी विद्यालय मेंढका इत्यादी जिल्हा परिषद व संस्थेतील पहिली ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, वह्या व पेनाचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले भुजंगराव पाटील ढगे, आनंदा पाटील मगरे, सरदार वल्लभभाई पटेल हायस्कूलचे अध्यक्ष केशव कदम, मुदखेड काँग्रेस शहराध्यक्ष कैलास गोडसे, युवक शहराध्यक्ष मुजीब पठाण, उपाध्यक्ष सूर्यकांत चौदंते, मुख्याध्यापक बेंबडे सर, विश्वनाथ चक्कलवाड सर यांच्यासह जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, गावकरी मंडळी यांची उपस्थिती होती.
सरदार वल्लभभाई पटेल हायस्कूलच्या मैदानावर दादाराव पाटील ढगे यांच्याकडून विद्यार्थ्यांना वह्याचा वाटप करण्याचा कार्यक्रम आत्ताच या मैदानावर संपन्न झाला. आमची शाळा आणि आमच्या शाळेचे परिसर हे अत्यंत गरीब आहे आणि या परिसरामध्ये ही शाळा आमची मध्यमवर्गीयासाठी आम्ही चालवित आहोत. या विद्यार्थ्यांना तुम्ही तुमच्या माध्यमातून, दादाराव पाटील यांच्या माध्यमातून जे पूर्ण फुलाची पाकळी म्हणून विद्यार्थ्यांना सप्रेम भेट दिली, त्याबद्दल शाळेचा अध्यक्ष या नात्याने मी दादाराव पाटील यांच्या कुटुंबाचे आणि दादाराव पाटलांचे आभार मानतो. आणि या प्रसंगी आजच्या या कार्यक्रमाला शहर काँग्रेसचे अध्यक्ष कैलासराव गोडसे, मुजीब पठाणजी, युवक काँग्रेसचे आणि सर्व शिक्षक वृंद आणि ढगे सोबत जी आलेली मंडळी आहे त्यांचे आभार मानतो. हा उपक्रम अत्यंत उपयुक्त आहे, विद्यार्थ्यासाठी अत्यंत चांगला आहे. परमेश्वराने त्यांना बुद्धी दिली, त्या परमेश्वराचे आभार मानतो. असाच उपक्रम या मतदारसंघामध्ये, या परिसरामध्ये त्यांच्याकडून घडून यावा ही अपेक्षा व्यक्त करतो.
आज दिनांक 23 ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे आमचे मित्र श्री दादाराव ढगे यांच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना, शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय उपक्रमासाठी वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि दादाराव ढगे हे ह्या अगोदरपासूनच सामाजिक जाणीवेतून हे असे सामाजिक उपक्रम राबवित असतात. ह्या अगोदरही त्यांनी जे विधवा भगिनी आहेत या मतदारसंघामध्ये त्यांनी त्यांना 11,000 रुपये, साडी चोळी.
तसेच शालेय विद्यार्थ्यासाठी भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व विधानसभा मतदारसंघात यांनी आजपर्यंत 90% शाळेमध्ये शालेय साहित्याचं वाटप केलेले आहे आणि हे साहित्य गोरगरीब मुलांच्या शैक्षणिक कामामध्ये उपयोगी पडणारे आहे. दादाराव ढगे आणि यांनी अजून धार्मिक सामाजिक भावनेतून असे त्यांचे कार्यक्रम उपक्रम राबवित असतात. त्यांना मी ह्या कार्यक्रमानिमित्त शुभेच्छा देतो आणि ते स्वतः त्यांच्या मुलीसाठी भोकर विधानसभा मतदारसंघात इच्छुक उमेदवार आहेत आणि मी पक्षाचा शहर उपाध्यक्ष या नात्यानं त्यांना असा शब्द देतो की ज्या कुणाला इच्छुक उमेदवाराला भोकर विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळेल, आम्ही सर्व त्याच्या पाठीशी ताकदीने उभे राहू आणि दादाराव ढगेंना त्यांच्या पुढील कार्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.